नमस्कार, मी प्रकाश आरडे, स्वराज्य न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता गेलेल्या लोकसभेमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार सुनेत्राताई पवार या होत्या. निवडणूक अतिशय चुरशीची झाली. त्यांच्यासमोर सुप्रियाताई सुळे या उमेदवार होत्या. आपण आता या इंदापूर शहरामध्ये नगरपालिकेच्या समोर आहोत. निवडणूक अतिशय चुरशीची झाली आणि या निवडणुकीमध्ये सुप्रियाताई प्रचंड मताने निवडून आल्या आणि सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. परंतु या इंदापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत पदाधिकारी व या इंदापूर शहराचे शहराध्यक्ष वसीमभाई बागवान यांनी चार जूनच्या निकालाच्या लोकसभेच्या निकालाच्या अगोदर दोन दिवस या माझ्या मागं जो बॅनर आहे याच ठिकाणी सुनेत्राताई पवार या प्रचंड मताने खासदारपदी निवडून आल्याचा बॅनर लावलेला होता आणि दोन दिवसानंतर मतमोजणीनंतर सुप्रियाताई सुळे या विजय झाल्या आणि सुनेत्राताई पवार या पराभव झाला यांचा. या निकालानंतर याच ठिकाणचा बॅनर काढण्यासाठी निष्ठावंत पदाधिकारी वसीमभाई बागवान यांच्यावरती स्वपक्षातले असतील किंवा या शहरातले विविध पक्षातील असतील त्यांच्या टिंगलटवाळी चेष्टा आणि एक प्रकारच्या ट्रोलला त्यांना सामोरे जावं लागलं. परंतु हा निष्ठावंत कार्यकर्ता आणि हा निष्ठावंत पदाधिकारी त्यांना एक आत्मविश्वास होता की काय जरी झालं तरी सुनेत्रा पवार या खासदार होणारच आहेत. आणि काल नुकताच त्यांचा राज्यसभेला बिनविरोध असा फॉर्म भरलेला आहे आणि त्या खासदार झालेल्या आहेत. त्यांना समजता क्षणी याच ठिकाणी पुन्हा दिमाखात त्यांनी बॅनर उभा केला आणि त्यांनी आता हीच चर्चा देखील या इंदापूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये होत आहे. त्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्या काय भावना होत्या या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. वसीमभाई, आपण यापूर्वी देखील याच ठिकाणी बॅनर लावलेला होता खासदारपदी निवड झाली म्हणून आणि दुर्दैवाने त्यांचा पराभव झाला. तर तो बॅनर काढता वेळी तुमचा तुमची काय मानसिकता होती किंवा लोकांनी तुमच्याबरोबर काय चर्चा केली?
कसं आहे, मी अ, अनेक वर्षापासून दा दादांचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. राष्ट्रवादीचा मी जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष झालं काम करतोय पक्षाचं. सुनेत्रा वहिनींना लोकसभेची निवडणूक अ, उमेदवारी जाहीर जाहीर झाल्यानंतर एक निश्चय असं केला की आपण इमानदाराने प्रामाणिक काम करून घरोघरी पोहोचून लोकांपर्यंत पोहोचून वहिनींना कसं जास्त मत मतं पडता येतील आणि जास्त मतांनी निवडून असा खूप प्रयत्न केला. परंतु काही अ, निसटता प्रभाव वहिनींचा झाला आणि त्या प्रभावाला सामोरं जावं लागलं. कसं जनतेने कौल दिलेला असलं तर ते मान्यच करावा लागतो.
या ठिकाणचा बॅनर काढल्यानंतर काल तुम्हाला सुनेत्रा पवार या खासदार तुम्हाला माहीत पडलं आणि माहीत पडल्यानंतर तुम्ही पुन्हा या ठिकाणी बॅनर लावला. बॅनर लावल्यानंतरची काय भावना होती का, लोकांची काय चर्चा होती किंवा तुमचं अभिनंदन कशा पद्धतीने लोकांनी केलं होतं?
काय झालं होतं, मी निकाल लोकसभेच्या निकालाच्या अगोदर दोन दिवस अगोदर मी ह्याच ठिकाणी सुनेत्रा वहिनींचा प्रचंड बहुमताने विजय होणार असा बॅनर लावला होता. मला खूप अभिमान होता की आणि खूप मी प्रामाणिक काम केलं होतं पक्षाचं. असं वाटत होतं की सुनेत्रा वहिनीचा कमीत कमी एक तीस ते पस्तीस हजारांनी विजय होईल, पण दुर्दैवाने वहिनींचा प्रभाव झाला आणि जनतेने नाकारल्यामुळे आपल्याला कौल नाही दिला हे समजून थोडंसं मनाला थोडंसं दुःख वाटलं. पण नंतर असं काल असं बातमी कळली की दादांनी वहिनींची राज्यसभेवर निवड केली, हे पाहून माझं मन खूप बर बरावलं आणि मी आनंदाच्या भरात हा बॅनर लावण्याचा परत हा ह्याच ठिकाणी परत बॅनर लावण्यात लावण्याचा निश्चय केला.
आणि हा बॅनर लावल्यानंतर तुमचंच अभिनंदन, खऱ्या अर्थानं त्या उमेदवाराचं किंवा त्या खासदाराचं अभिनंदन होण्यापेक्षा तुमचंच या ठिकाणी या शहरामध्ये व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, प्रत्येक ग्रुपला असेल, तुमचंच अभिनंदन अनेक जणांनी केलेलं आम्ही पाहिलंय. तुमचं अभिनंदन फोनद्वारे सुद्धा लोकांनी केलं का?
इथं ह्या ठिकाणी बॅनर निकाल लागल्यानंतर इथला बॅनर काढल्यानंतर मला अनेक भागातून अनेक इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअपवरनं माझ्याविषयी माझ्या बॅनरविषयी मला खूप ट्रोल करण्यात आले. पण मी माझ्या मनाला न खचता भविष्यकाळात उद्या दादा दादा हा भविष्यकाळाचा नेता आहे, भविष्यात प्रामाणिक कार्यकर्त्यांना गोरगरीब कार्यकर्त्यांच्या मागं ताकदीने उभा राहणार नेते नेते दादा आहेत, म्हणून मी थोडासा भरोसा ठेवला. आज ना उद्या काही ना काही वहिनींना आपल्याला राज्यसभेवर किंवा मंत्रिमंडळाची पायरी चढताना बघायचं हे स्वप्न माझं खूप होतं.
बघा प्रेक्षक हो, पवार कुटुंबावर असेल किंवा अजितदादावरती असेल, एक लाखो कार्यकर्ते करणारे, परंतु खऱ्या अर्थानं निवडणुकीचा निकाल लागण्याच्या अगोदर विजयाचा बॅनर लावला आणि दुर्दैवानं त्यामध्ये आपल्या ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो तो उमेदवार पराभव झाला आणि त्यांना अतिशय ट्रोल केलं गेलं. तरी देखील न खचता न खचता त्यांनी सर्वांना धैर्याने तोंड दिलं आणि काल पुन्हा एकदा खासदार झाल्यानंतर प्रथम या ठिकाणी त्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी वसीमभाई बागवान यांनी बॅनर लावला. या बॅनरची चर्चा फक्त या शहरात नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये होते आणि असेच लाखो कार्यकर्ते आहेत की जे आता सुनेत्राताई पवार या खासदार झाल्यानंतर त्यांचे बॅनर लागलेले आहेत. पण खऱ्या अर्थानं अशा निष्ठावंत कार्यकर्त्याची दखल भविष्यात या नेतृत्वाने घेणं काळाची गरज आहे. मी प्रकाश आरडे, स्वराज्य न्यूज, इंदापूर.